अनेक चर्च दर रविवारी आराधना करत आहेत. तथापि बायबलमध्ये परमेश्वराचे असे कोणतेही वचन नाही जे आपल्याला रविवार हा उपासनेचा दिवस म्हणून पाळण्याची आज्ञा देते. रविवारची उपासना पाळणारे रोमन कॅथोलिक चर्च देखील या वस्तुस्थितीला मान्य करतात. इतर उदाहरणे सांगायला नको. प्रत्येक ख्रिस्ती लोकांनी रविवार पवित्रपणे पाळणे आणि त्या दिवशी अनावश्यक कामापासून दूर राहणे बंधनकारक नाही का? या नियमाचे पालन करणे आपल्या पवित्र कर्तव्यांपैकी आपले सर्वात महत्त्वाचे कर्तव्य नाही का? परंतु बायबल उत्पत्तीपासून ते प्रकटीकरणपर्यंत वाचले तर आपण एकही वचन शोधू शकणार नाही जे सांगते की आपण रविवार पवित्रपणे पाळला पाहिजे. पवित्र शास्त्र शनिवारला पवित्रपणे पाळण्यास सांगते, जो दिवस आपण कधीही पवित्र पाळत नाही. मी उत्पत्तीच्या पहिल्या वचनापासून प्रकटीकरणाच्या शेवटच्या वचनापर्यंत बायबल वाचले आहे आणि मला रविवारला पवित्र पाळण्याच्या कर्तव्याचा कोणताही संदर्भ सापडला नाही. बायबलमध्ये रविवार आठवड्याचा पहिला दिवस पाळण्यास सांगितला नाही, पण शनिवार आठवड्याचा शेवटचा दिवस पाळण्यास सांगितला आहे. अशा प्रकारे जे रविवार त्यांच्या उपासनेचा दिवस म्हणून पाळतात ते देखील कबूल करतात की परमेश्वराने नियुक्त केलेला शब्बाथ शनिवार आहे आणि रविवारच्या उपासनेची पद्धत बायबलमध्ये आढळत नाही. खरे तर बायबलमध्ये फक्त सातवा दिवस शब्बाथ पाळण्याची आज्ञा आहे. सर्वप्रथमया आपण जुन्या कराराच्या काळात यहोवा परमेश्वराने सांगितलेल्या 10 आज्ञांपैकी चौथी आज्ञा पाहूया. शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ. 6 दिवस श्रम करून आपले सर्व कामकाज कर, पण सातवा दिवस तुझा देव परमेश्वर ह्याचा शब्बाथ आहे. परमेश्वराने आज्ञा दिली होती की 6 दिवस काम करावे, पण सातवा दिवस शब्बाथ दिवस पवित्रपणे पाळला पाहिजे, कारण तो परमेश्वराच्या विसाव्याचा दिवस आहे. दुसऱ्या शब्दात त्यांनी आपल्याला आठवड्याचा पहिला दिवस रविवार पाळण्याची आज्ञा दिली नाही. म्हणून ज्या दिवशी आपण परमेश्वराच्या वचनाचे पालन करून पवित्रपणे पाळले पाहिजे तो शब्बाथचा दिवस आहे, सातवा दिवस जो शनिवार आहे. नवीन कराराच्या काळात देखील येशूने देखील जे शरीरात आले होते शिकवले की संतांनी युगाच्या शेवटपर्यंत शब्बाथ पाळला पाहिजे. तुमचे पलायन हिवाळ्यात किंवा शब्बाथ दिवशी होऊ नये म्हणून प्रार्थना करा, कारण जगाच्या प्रारंभापासून आतापर्यंत आले नाही व पुढे कधीही येणार नाही असे मोठे संकट त्या काळी येईल. येशूने आपल्याला प्रार्थना करण्यास सांगितले की आपत्तीचा शेवटचा दिवस शब्बाथ दिवशी येऊ नये. याचा अर्थ आहे की संतांनी जगाच्या समाप्तीपर्यंत शब्बाथ दिवस पवित्रपणे पाळला पाहिजे.
अशा प्रकारे जुना करार आणि नवीन करार दोन्हीमध्ये नोंदवले आहे की परमेश्वराने आपल्याला फक्त शब्बाथ पाळण्याची आज्ञा दिली आहे. बायबलमध्ये कोठेही आठवड्याचा पहिला दिवस रविवार पाळावा असे म्हटलेले नाही. असे असले तरी आज अनेक चर्चने परमेश्वराच्या शब्बाथाचा त्याग केला आहे आणि रविवारच्या आराधना पाळल्या आहेत ज्या बायबलमध्ये आढळत नाहीत. त्यांचे काय होईल? या पुस्तकांतील संदेशवचने ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी निश्चयपूर्वक सांगतो की जो कोणी ह्यांत भर घालील त्याच्यावर ह्या पुस्तकांत लिहिलेल्या पीडा देव आणील, आणि जो कोणी ह्या संदेशाच्या पुस्तकांतील वचनांतून काही काढून टाकेल त्याचा वांटा या पुस्तकांत वर्णिलेल्या जीवनाच्या झाडांतून व पवित्र नगरींतून देव काढून टाकेल. जर आपण बायबलमध्ये लिहिलेल्या परमेश्वराच्या वचनात आणखी काही वाढवले तर आपल्याला पीडा प्राप्त होतील. तसेच जर आपण परमेश्वराचे वचन काढून टाकले तर आपण जीवनाच्या झाडात आणि पवित्र नगरात प्रवेश करू शकत नाही, जे सार्वकालिक स्वर्गाचे राज्य आहे. बायबलच्या वचनानुसार असे लोक स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणार नाहीत, पण त्यांना पीडा प्राप्त होतील. म्हणून आपण हे लक्षात ठेवूया की परमेश्वराच्या वचनांमध्ये भर घालू नये किंवा काही काढू नये. कृपया परमेश्वराने आपल्याला जो सातवा दिवस शब्बाथ पाळण्याची आज्ञा दिली आहे तो शनिवारी पाळा आणि अभिवचन दिलेले आशीर्वाद प्राप्त करा.